नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मटकीची उसळ. खूपच छान रेसिपी आहे, एकदम इझी आहे आणि पण चवीला एकदम भन्नाट लागेल अशी रेसिपी आपण बनवणार आहोत. चला तर ती कशी बनवायची आहे ते बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. तर कढईत मी तेल ओतलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की त्याच्यात आपण जिरं टाकून घेऊया. तर जिरं मी एक चमचा घेतलेला आहे. तर जिरं छान असं परतूया आपण तेलात. जिरं छान परतलं की आपण त्याच्यात एक बाउल मी कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तर तो आपण याच्यामध्ये ॲड करूया आणि व्यवस्थित असं तेलात परतायचं आहे. एकदम असं लालसर होऊपर्यंत परतायची काही गरज नाही, थोडासा पिंकिश झाला तरी चालेल. त्यानंतर मी याच्यात दोन टोमॅटोची प्युरी केलेली आहे, ते याच्यामध्ये ॲड करूया आणि ती पण आपण व्यवस्थित याच्यामध्ये आता मिक्स करून घेऊया. तर प्युरी पण छान अशी आपण मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर प्युरी मिक्स करून झाली की त्याच्यात आपण अर्धा चमचा हळद, धणे पावडर अर्धा चमचा आहे. त्यानंतर मी थोडीशी कसुरी मेथी यामध्ये वापरलेली आहे. लाल तिखट एक चमचा आहे. लाल तिखट मी दोन चमचे वापरलेले आहेत. तुम्हाला चवीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला तिखट जर जास्त आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकता, नसेल तर एक चमचा इनफ आहे. तर यानंतर हे सर्व मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं परतूया तेलामध्ये, जेणेकरून हीच जी टेस्ट असते ती आपल्या भाजीला येते. तर ही व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया मसाला. आणि त्यानंतर मी याच्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टोमॅटो बारीक केलेलं, त्याच्यातच थोडंसं पाणी ॲड केले आणि त्यानंतर या मसाल्यात ते पाणी आपण ओतलेलं आहे. तर त्यानंतर आपण याच्यात आता एक दोन ते तीन मिनटं आपण स्टार्टिंगला पाणी घालून ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर मी एक बाउल याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आणि त्यानंतर आपण जे मोड आलेले आपले मटकी आणि वटाणा आहे, तर तुम्ही बघू शकता हे मी रात्रभर भिजत घातलेले, त्यानंतर त्याच्यातलं पाणी काढलेलं आहे आणि त्यानंतर असे मस्त असे मोड आलेले आहेत. तर हे आता आपण मस्त असे या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर ज्या वेळेला आपण हे मोड आलेले मटकी किंवा हे जे आपण मटार घातलेले आहेत, वटाणा आहे, तर त्याला व्यवस्थित असं आपण भिजत घातलं तर एकदम मस्त असं त्याला मोड येतात, जेणेकरून भाजी आणखीनच थोडीशी छान चव लागते. तर हे छान मिक्स झालेलं आहे. त्याच्यात आणखीन एक बाउल आपण पाणी ॲड करूया आणि त्यानंतर मी याच्यावरती झाकण ठेवून आपण एक चार ते पाच मिनिटाला छानशी वाफ काढून घेऊया. तर चार ते पाच मिनिटानंतर बघू शकता हे सगळं पाणी आटलेलं आहे आणि आपली मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. एकदम कमी मसाला वापरून पण चवीला एकदम भारी लागेल. तुम्ही पण ही पद्धत वापरून ही मस्त अशी मटकीची उसळ बनवा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.